राधाकिशन धनोई, द्वारकाबाई राधाकिशन धनोई, राणा टेंभुर्णी, जिल्हा जालना, तालुका जाफराबाद. पहिल्या दिवशी बोलली गंगा, पहिल्या दिवशी बोलली गंगा, तुम्ही भैयानू करू नका दंगा, जाऊन दशरथ राजाला सांगा, गुड्या उभारू पाची रंगा, जुबाळा जुरे जू. गुड्या उभारा पाची रंगा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, दुसऱ्या दिवशी बोलली बागा, निरंकाराची वऊनी जागा, तुकाराची वऊनी जागा, तुम्ही असे मदत बोल चरणाशी लागा, जुबाळा जुरे जू. बयानू तुम्ही चरणाशी लागा, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐशी बोलली महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. ऐशी बोलली महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, ना सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणानं नेली, कशी देवाला निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळली, जुबाळा जुरे जू. गेले मारुती लंका जाळली, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी जनी बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पाडानाया गेले मारुती, जिवंत केले उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. जिवंत केले उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, गजरासमन सुर्वे मंडोळ, आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मिले रावणाचे काळ, जुबाळा जुरे जू. राम जन्मिले रावणाचे काळ, जुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्रुय झाला. कौशल्या मातेने झोकाया दिला, जुबाळा जुरे जू. कौशल्या मातेने झोकाया दिला, जुबाळा जुरे जू. नव्या दिवशी नवल बाळाचे, कशी कुलले केळी कमळाचे. प्रशुद्ध झाली त्याच वेळसे, जुबाळा जुरे जू. प्रशुद्धा झाली त्याच वेळसे, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी बोलली गजा, संग घेऊनी वानेर फौजा. इंग्रजी दिच्या उडावे भुजा, बिभीषण केला लंक्याचा राजा, जुबाळा जुरे जू. बिभीषण केला लंक्याचा राजा, जुबाळा जुरे जू. अकराव्या दिवशी अकराव रंग, दास रामाचा उभा भोजंग. पाची हातारे रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. पाची हातारे रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी हाके गचारी, बिजल बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडला राजेंद्र बारी, जुबाळा जुरे जू. लाईट पडला राजेंद्र बारी, जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी तेरस केले, देशोदेशीचे वानर बलविले. रामान मारुतीला स्वराज्य दिले, जुबाळा जुरे जू. रामान मारुतीला स्वराज्य दिले, जुबाळा जुरे जू. चौदा चौदा दिवशी अवतार बदलिले, ब्रह्म विष्णू ये पुढे निघाले. गौस मामा व याने व दिले, जुबाळा जुरे जू. कौस मामा व याने व दिले, जुबाळा जुरे जू. पण दिवशी ऑगस्ट बोलला, धन्य रामाचा पाळणा गावीला, जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गावीला, जुबाळा जुरे जू. वाजवा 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 टाळी, वाजवा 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 टाळी. नाव ठेविले वन्न ये माळी, जुबाळा जुरे जू. नाव ठेविले वन्न ये माळी, जुबाळा जुरे जू..